नमस्कार मित्रांनो, हवा कोणाची या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण कोपरगावातील वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये आता आलोय आणि इकडच्या नागरिकांचे काय मत आहे, कोण निवडून यायला पाहिजे हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. विश्वास पाटोळे.
विश्वास पाटोळे. नऊ क्रमांक वॉर्ड मधले तुम्ही या ठिकाणी मतदार आहात, स्थानिक आहे तिथला.
हो, मी स्थानिक इथला.
काय वाटतं तुम्हाला, कोणत्या समस्या या ठिकाणी प्रमुख जाणवून येतात?
समस्यांचं जर राहिलं तर समस्या जर आता तो गरजेचं जर बोललं तर सर्वसामान्य माणसाच्या गरजा काय असतात का अन्न, वस्त्र, निवारा. सर्वसामान्यांचा प्रश्न आहे का स्वच्छ पाणी आणि सुंदर रस्ते. आज जर आपण कदाचित जर आपण अं, बाजारपेठ जर बघितलं तर बाजारपेठची इतकी दयनीय अवस्था आहे कोपरगावमध्ये. आता जर तुम्ही हा भाग पाहिला तर हा कोपरगावचा प्रमुख रस्ता आहे. आता कोपरगावची एक अं, एक आगळी वेगळी ओळख आहे धुळगाव म्हणून. तर कदाचित अं, ही धुळगाव जी ओळख आहे कोपरगावची तर ही कुठेतरी पोचली पाहिजे, कारण की ही साधू संतांची भूमी आहे. आज कोपरगाव जर पाहिलं तर आपल्या अं, जवळ शिर्डी देवस्थान आहे. आपल्या समोरच्या भागात जर पाहिलं तर येवला आहे. तर येवल्यात जर कधी गेलं तर येवल्यात असं वाटतं की बाबा कुठल्या शहरात आलो आपण, एवढे सुंदर रस्ते. परंतु आज कोपरगावची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की ज्यावेळेस एखादा अं, अं, भक्त, साई भक्त ज्याला आपण म्हणतो, तो ज्यावेळेस कुठेतरी अं, शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला येतो, तो कोपरगावात आल्याच्या नंतर त्याला असं वाटतं की बाबा हे कुठलं गाव लागलं. आता अगदी हाकेच्या अंतरावर शिर्डी आहे, तर कुठेतरी सर्वसामान्यांची हीच मागणी असेल का बाबा अं, जर पराग संधान साहेब जर नगराध्यक्ष जर झाले तर सर्वसामान्य नागरिक म्हणून सांगतो, जर पराग संधान साहेब जर नगराध्यक्ष झाले तर कुठेतरी कोपरगावचा चेहरा मोहरा कुठेतरी बदलेल.
बरोबर.
निश्चितच आम्हाला खात्री आहे आणि सर्वसामान्यांची हीच मागणी असते की बाबा अं, स्वच्छ पाणी, सुंदर रस्ते, जेणेकरून अं, आपले बाजारपेठ असेल कोपरगावची ती कुठेतरी त्याची अं, देवाणघेवाण व्हावा, हीच बाकी अपेक्षा, बाकी काय नाही.
वॉर्ड क्रमांक नऊ मधून काय वाटतं, कोण निवडून यायला हवं?
अं, वार्ड क्रमांक नऊ मधून जर बघितलं, नगरसेवक बोलतात का तुम्ही, नगरसेवक जर म्हणून बघितलं तर निश्चितच अं, संदीप भाऊ देवकर असतील, अं, आपले त्यांचे अं, पार्टीचे उमेदवार अं, जितू भाऊ रणशूर म्हणून, अं, दोघांचंही काम चांगलं आहे आणि अं, दोघांचाही अं, सर्व जनसामान्य संघ किंवा सर्वसामान्य संघ चांगले संबंध आहे.
हो, बरोबर. आणि नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यायला हवं?
अं, निश्चितच नगराध्यक्ष म्हणून पराग संधान साहेबाला आम्ही पसंती देतो, कारण अं, तसं जर बघायला गेलं तर राहिलाच आमच्या गल्लीमध्ये पराग संधान साहेब, त्यामुळे कुठेतरी नगराध्यक्ष आमच्या गल्लीचा झाला.
बरोबर.
उद्या आम्हाला म्हणजे जी कुठली समस्या उद्भवून ती गल्लीत उद्भवून निश्चितच आता पराग संधान साहेब आमच्या घराशी जर आलं म्हणजे कुठेतरी आम्हाला जास्त लांब जाण्याची गरज पडणार नाही. हाकेच्या अंतर पराग साहेब संधानचं घर आहे, तर निश्चितच पराग संधान साहेबांना आम्ही पसंती देतो कोपरगावमधून.
आणि तुमचे युवा नेतृत्व अं, कोल्हे यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता भैयांविषयी काय बोलायचं, ज्या माणसाने भारतातली सगळ्यात मोठी सीएनजी फॅक्टरी आपल्या कोपरगाव शहरात, या छोट्याशा शहरामध्ये आणली आणि आणण्याचा हेतू हा होता की कुठंतरी अं, आता असं बऱ्याच दिवसापासून बोललं जातं की बाबा एम I D C, आता ती एम I D C कधी येईल माहित नाही, पण जो सीएनजी कारखाना आपल्या कोपरगावमध्ये अ, स्थापित होणार आहे तर निश्चितच कोपरगावचे जे कोणी बेरोजगार युवा आहे याचा फायदा त्यांना शंभर टक्के होणार. आणि भैयांचा हेतूच तो होता की माझ्या कोपरगाव शहरात, माझ्या अ, अ, मतदारसंघामध्ये असं एकही बेरोजगार राहता कामा नये.
बरोबर.
तिथून ज्या- ज्यावेळेस सीएनजी कारखाना चालू आहे, निश्चितच आम्हाला आमच्या सरकारला अपेक्षा हीच आहे तर निश्चितच तिथे सगळ्यांना अ, सगळ्यांच्या हाताला काम मिळेल.
चालेल, धन्यवाद.
आणि भैयांचा भैयांचा आम्ही अभिनंदन करतो का भैयांनी सर्वसामान्यांचा विचार केला आणि भविष्यात आमदार म्हणून कुठेतरी आमची इच्छा राहील का भैया साहेबांनी आमदार व्हावं.
चालेल, धन्यवाद. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
मी महेश सोमनाथ खैरनार.
महेश सोमनाथ खैरनार. तुम्ही मग या ठिकाणी कधी बसून राहता या कोपरगाव मध्ये?
अ, गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापासून इथेच आहे, कोपरगावमध्येच आहे.
कोपरगाव मध्येच राहताय तुम्ही. अं, काय म्हणाल इकडच्या सध्याच्या परिस्थितीवरती,
कोणत्या संदर्भात?
इकडच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबद्दल?
सामाजिक आणि राजकीय परिस्थिती इथे बघायला गेले, रस्त्याचे प्रचंड हाल आहेत, धुळीचं साम्राज्य आहे, पाण्याच्या समस्या आहेत, विजेची समस्या आहे, वाहतुकीची समस्या आहे.
बरोबर. आणि ह्या समस्या दूर करायच्या असतील तर कोण निवडून आलं पाहिजे तुम्हाला वाटतंय?
ह्या समस्या जर शंभर टक्के दूर करायच्या असेल तर नगराध्यक्षपदी आता सध्या उमेदवार आहेत परागजी संधान.
हम्म.
हे शंभर टक्के विकास विकासाचं विजन ठेवूनच त्यांनी नियोजन आखलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण करणार याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
का असं वाटतंय तुम्हाला ते काम करतील म्हणून?
कारण त्यांनी प्रचंड जे काही मध्यंतरी कोविडचा काळ गेला, कोविडचा काळ गेला, काही आपत्तीजनक परिस्थिती झाली, त्या त्या परिस्थितीमध्ये ती परिस्थिती त्यांनी इतकी व्यवस्थित हाताळली.
हा. हम्म.
कोविडच्या काळामध्ये प्रत्येक गरजूंना दवाखान्यापर्यंत नेणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी केल्या. इतर सामाजिक कार्य त्यांचे भरपूर आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के योग्य उमेदवार तेच आहे.
बरोबर, तेच निवडून येऊ शकतात असं वाटतं तुम्हाला.
हो,
या ठिकाणी आमदारांनी चार हजार कोटीचा निधी आणला असं म्हटलं जातं, काय वाटतं?
त्या फक्त अफवा आहेत, फक्त अफवा. हजारो कोटीचं तुम्ही निधी आणता तर मग तो हजारो कोटीचा निधी गेला कुठे? तुम्ही रस्त्याची परिस्थिती पहा, रस्त्यावर गेला तर किलोभर धूळ बसती चेहऱ्यावर. हा,
आणि एक या ठिकाणी महत्वाचा मुद्दा इकडच्या नागरिकाकडून काढला जातो की पीए विचारले जातात आमदारांचे, कुठे आहेत, काय बोललं,
त्याबद्दल त्याबद्दल काहीच विषय मग त्याच्या त्याच्याबद्दल विचारू नका, न न बोललेलं बरं त्याबद्दल.
बोललेलंच नाही बरं असं वाटतंय तुम्हाला? बरोबर. पण कोल्हे इकडे काम करतात का?
त्याच्यात
पण
हो, कोल्ह्यांचं काम फार आहे, कोल्ह्यांचं.
फार. आणि हो, चांगलं काम.
चांगले कामं करतात. का- पण आता कोल्हेंचं म्हणजे अं, ब- पाहिलं आपण तर एक युवा नेतृत्व दिसतंय जे की इकडं भाजपचं नेतृत्व करत आहे, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, युवा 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 भैया, हो, भाजप. हो, त्यांच्याबद्दल चांगलंच मत आहे यांचं. एकदम मस्त युवा म्हणजे विवेक भैया एकदम चांगला मनुष्य आहे, कामं करणार आहे, धडधडीचा नेता आहे. तर आता कसं आहे, थोडंसं लोणीवरून यांना काका कोयट्यांना साथ मिळाली, नाही तर खरं म्हणजे
अ, काका कोयते इकडं आलेत, पण अ, त्यांच्यावरती पण सुद्धा विविध प्रकारचे असे अ, गोष्टी आक्षेप घेतल्या जातात त्यांच्या माध्यमातून की ते इकडं इकडचे नसून म्हणजे पूर्व पूर्वी सुद्धा ते नगराध्यक्ष त्यांची अ, पत्नी होती, मग त्या टायमात काही कामं झाली होती का?
हा हो हो काहीच नाही, कामच नाही, कामच नाही. त्याच्यामुळे लोकांनी लाडकी बहिणीचं आहे, भाजपने पैसे दिलेले असल्यामुळं म्हणजे बहिणींना अं, त्याच्यामुळं कल हा यांच्याकडे जास्त आहे कोल्ह्यांकडे.
हम्म. बरोबर.
हे फरक
मग तुम्हाला काय वाटतं, हे निवडून आले तर आता कामं करतील?
हो, कामं करतात. तीस वर्ष कोल्ह्यांनी काम केलेलं आहे, हे कामच करणार आहे. आणि विवा भायाची ते ताकद आता पुन्हा तरुण नेतृत्व आहे, पोरं त्यांना मानतात आणि पोरांचे सर्वसाधारण गरिबाच्या इथं उभा जरी राहिले तर बोलणार बसणार.
बरोबर. बरोबर.